प्रति मोदी एनडीएच्या सभेमध्ये दाखल झालेले आहेत आणि या प्रति मोदींशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
हुबेहूब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सारखी दिसणारी व्यक्ती जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी जे या अ, सभेसाठी आलेले लोक आहेत ते त्यांच्याबरोबर फोटो काढण्यासाठी या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळतं. थेट आपल्यासोबत ती व्यक्ती आहे, आपण त्यांची, सर तुमचं नाव काय आहे? तुम्ही हुबेहूब पंतप्रधानांसारखे दिसताय, तुम्ही या सभेला आज आलेला आहात.
नमस्कार नमस्कार, मी विकास महंते. बरं, जनता मला प्रति नरेंद्र मोदी म्हणून म्हणतायत आणि चेहऱ्यात अतिशय साम्य असल्यामुळे मी मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींचे विचार फक्त हिंदुस्थानात नाही तर विदेशात सुद्धा घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न असतो. मध्यंतरी मी हाँगकाँगला होतो, लंडनला होतो, त्याप्रमाणे आताही पंचवीस तारखेला हाँगकाँगला चाललो, त्यांचे विचार घेऊन जातोय आणि मोठ्या प्रमाणात अनेक चित्रपट केलेत मी, मूवीज केल्या आहेत, वेबसिरीज केलेल्या आहेत, रियालिटी शो केलेले आहेत, अनेक इव्हेंट्स करतोय आणि मोदींचे विचार सगळ्या ठिकाणी नेण्याचा माझा प्रयत्न असतो. तर एक असामान्य असं हे व्यक्तिमत्व आहे. मला म- सर्वसामान्य माणूस तर त्यांना अवतार म्हणूनच पाहतोय, कारण त्यांनी ज्या पद्धतीने आज हिंदुस्थानात जो बदल घडवून आणलेला आहे तर त्याची आपण कल्पना करू शकत नाही. तर अशी ही व्यक्ती आज यावेळेला इथे आपल्याला पाहिजे. तर मोदींच्या बाबतीत तर मला एवढंच म्हणायचं आहे, मोहब्बत है मोदी तेरे नाम से, दीवाने हो गए हैं मोदी तेरे काम से, वोट क्या चीज़ है, जान भी दे देंगे मोदी तेरे लिए शान से, जलने वाले जलते रहेंगे पर ये जलजला नहीं रुकने देंगे, तू देश नहीं झुकने देना, हम तुझे नहीं झुकने देंगे, हम तुझे नहीं झुकने देंगे. आणि प्रत्येकाने हा विचार करायला हवा.
विकासजी, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. आज पहिल्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे एकाच व्यासपीठावर दिसत आहेत आणि तेही छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे, आणि तुम्ही ते ऐकायला या ठिकाणी आलेला आहात. काय नेमकं वाटतं, आजची सभा कशी होणार?
आजची सभा मला वाटतं एक इतिहास असेल, कारण आपल्याला कल्पना आहे की राज ठाकरे साहेबांना सुद्धा ऐकण्यासाठी अख्खा जनसमुदाय जो आहे हा मोठ्या प्रमाणे एक एकत्र येताना आपण बघतो. शिवाजी पार्क पूर्ण असतं, पूर्ण भरलेलं असतं. जसं बाळासाहेबांच्या वेळेला असायचं त्यावेळेला त्यावेळेला त्याप्रमाणे राज ठाकरेंच्या वेळेला सुद्धा तेवढीच गर्दी असते. आणि मोदींच्या बाबतीत तर वेगळं सांगायची गरज नाही आहे, हे तर दुनिया बघते. तर आज तुफान गर्दी असेल. महाराष्ट्रातनं अनेक राज्यातनं लोक येणार आहेत, अनेक जिल्ह्यातनं लोक येणार आहेत आणि आज एक न भूतो न भविष्यती असा एक सभा आज आप आपल्याला बघायला मिळेल आणि ऐकायला यावेळेला जबरदस्त ऐकायला काहीतरी वेगळं मिळेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमृत दुधाने सह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.